रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज दोन चार अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. आपला पहिला विषय आहे की काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीचं मतदान हवंय, परंतु वंचित बहुजन आघाडीला उमेदवारी द्यायची तयारी नाही. मित्रांनो, आजचा आपला दुसरा विषय आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब भाजप सोबत जाऊ शकतात का? मित्रांनो, आजचा आपला तिसरा विषय आहे की jitendra awhad यांना उत्तर प्रदेशमधील एका भोंदूने जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्या धमकी देणाराला पॅन्थर deepak kedar यांनी आव्हान का दिलं? मित्रांनो, आजचा आपला जो पहिला विषय आहे की काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीचं मतदान हवं आहे, परंतु वंचित बहुजन आघाडीला उमेदवारी नकोय. मित्रांनो, हे मी जी लोकशाही न्यूज चॅनल्सवर जी चर्चा झाली त्या चर्चेच्या आधारे म्हणत आहे. त्या चर्चेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे होते आणि त्या चर्चेमध्ये सिद्धार्थ मोकळे आणि काँग्रेसचे जे प्रवक्ते होते यांच्यामध्ये जो शाब्दिक वादविवाद झाला त्याच्या आधारे म्हणत आहे. म्हणजे वंचित बहुजन आघाडीचं महाविकास आघाडीमध्ये जाणं किंवा इंडिया आघाडीमध्ये जाणं हे केवळ जागा वाटपामुळं अडलेलं आहे. म्हणजे काँग्रेसला तर पक्क माहीत आहे की आपण वंचित बहुजन आघाडीशिवाय निवडून येऊ शकत नाही, परंतु त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीला किती कमी कमी जागा देता येतील याचा विचार काँग्रेस करत आहे. मित्रांनो, आजचा आपला दुसरा विषय आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब भाजप सोबत जाऊ शकतात का? मित्रांनो, याचं विश्लेषण मी दोन मुद्द्यांच्या आधारे करणार आहे. पहिला मुद्दा आहे जो स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी एका मुलाखती दरम्यान सांगितला होता. स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर साहेब म्हणतात की मला जर सत्ताच हवी असेल, मला जर एखादं मंत्रिपदच हवं असेल तर मी डायरेक्ट मोदींना फोन करून सांगू शकतो आणि मला केव्हाही कॅबिनेट मंत्रीपद मिळू शकतं, परंतु मला अशा सत्तेची लालसा नाही. तर मला जी लालसा आहे, जो वंचित घटक आहे, उपेक्षित घटक आहे, त्या घटकाला न्याय मिळवून देण्याची लालसा मला आहे. यावरून माननीय प्रकाश आंबेडकर साहेब सत्तेपेक्षा नीतिमूल्यांना जास्त मानतात हे लक्षात घ्या. मित्रांनो, दुसरी चर्चा यामुळे की रामदास आठवले वारंवार वारंवार म्हणत आहेत की माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी भारतीय जनता पार्टी सोबत यावं. त्यांचं तर एवढं म्हणणं आहे की मी माझं मंत्रिपद त्यांना द्यायला तयार आहे. मित्रांनो, आठवले साहेबांबद्दल सुद्धा माझ्या मनात प्रचंड आदर आहे. आदर यामुळे आहे की एक सर्वसामान्य व्यक्ती ते केंद्रीय मंत्री, हा प्रवास निश्चितच वाखणण्याजोगा आहे. परंतु मित्रांनो, आज जर त्यांची हालत जर पाहिली, जर त्यांचा बेस जर पाहिला, त्यांच्या पाठीमागं असणारं जर मतदान जर पाहिलं तर काहीच नाही.
आज संपूर्ण वंचित घटकाचं आणि त्याचबरोबर इतर जात समूहातील सर्व मतदान हे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या पाठीमागं एकवटलेलं आहे. आणि अशामध्ये आठवले साहेबांचं हे विधान एकदम निरर्थक वाटतं. अशामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेब देशामध्ये एका विरोधी पक्षाची सक्षम भूमिका निभावत असताना, म्हणजे ते डायरेक्ट प्रधानमंत्र्यांना चॅलेंज करत असताना असं विधान करणं, जरी त्यांची भावना चांगली असली तरी असं विधान करणं हे हास्यास्पद आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये कधी काय होईल काही सांगता येत नसतं. राजकारणामध्ये प्रसंगी विचारांपेक्षा सत्तेला महत्त्व दिलं जातं, हे अनेक वेळा घडलेलं आहे. जर असं मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांबाबत जरी घडलं तरी ते अशी लाचारी कधीच स्वीकारणार नाहीत, हे लक्षात घ्या. जरी तो करार असला तरी तो स्वतंत्र असेल, स्वतंत्र अस्मितेचा असेल, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, यानंतर आपला तिसरा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे जितेंद्र आव्हाड यांना जो उत्तर प्रदेशमधील साधूने जी धमकी दिली त्या धमकीला उत्तर म्हणून पॅन्थर deepak kedar यांनी जे उत्तर दिलं, एखादा साधू अर्थात भोंदू डायरेक्ट जीव मारण्याचं आव्हान देतो, तेही जाहीर मीडियामध्ये, आणि तरी सुद्धा त्याच्यावर पोलीस कसलीही कारवाई करत नसेल तर संविधानवादी deepak kedar यांनी त्याला चॅलेंज करणं यामध्ये काहीही गैर नाही. मित्रांनो, अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये धर्माच्या देवाच्या नावाखाली संविधानाचे कायद्याचे धिंडवडे उडवले जात आहेत आणि अशा प्रसंगी जे विरोधी पक्ष आहेत, काँग्रेस असेल किंवा इतर विरोधी पक्ष, हे सर्व हतबल आहेत आणि त्यामुळेच आपल्याला वंचित बहुजन आघाडी सोबत उभा राहायचं आहे. मित्रांनो, deepak kedar हे जरी त्यांचं स्वतंत्र संघटन जरी चालवत असले तरी सुद्धा राजकीय दृष्ट्या त्यांच्या समर्थकांचं मतदान सुद्धा वंचित बहुजन आघाडीलाच असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि deepak kedar यांची भूमिका ही नेहमी संविधानवादी असते, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि अशामध्ये jitendra awhad काय म्हटले त्याबद्दलचं विश्लेषण मी कालच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.